नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघू शकता इथं विजयची देवपूजा झालेली आहे.
गरीबाचं घर असं राहते.
तर बघू शकता तुम्ही देवपूजा सुद्धा एकदम मस्त सगळी सागर संगीत केलाय बघा पूजा हो का.
खेडेगावचे लोक आम्ही.
खेडेगावचे लोक आम्ही आम्ही अशीच छान पूजा करतो छानपैकी हो का. असं पूजा अर्चा सगळेच जण करतात.
खरं खरं सांगाय का, एक राहिले आणि एक राहिले.
हां, तरी पूजा अर्चा सगळं हो का. किचन ओटा सुद्धा तेव्हा का स्वयंपाक झालेला आहे. तिंग किचन ओटा सुद्धा आईनं धुवून घेतलेला आहे बघा, किती स्वच्छ झालेला आहे किचन ओटा.
नळ येते.
आता घर पुसण्याची पद्धत म्हणताल तर आज माझी थोडी तब्येत खराब असल्यामुळे आई बघा कसं घर पुसून काढलेली आहे. आमच्याकडे घर पुसणं म्हणजे फरशी पुसणं, लादी पुसणं म्हणता ना तुम्ही, ते अशा प्रकारे बकेटात पाणी घ्यायचं, कपडा बुडवायचा आणि ना माप राहत नाही ना काही नाही, सारखं का असं पुसायचं फरशी. फरशी कितीही सोन्याची राहू द्या पण पुसायची हीच पद्धत म्हणलं तर ना माप नाही ना काही नाही. म्हणूनच तुम्ही बघू शकता माझी आई इत असं एवढी रोड आहे आणि एवढी बारीक आहे आणि तिची बिलकुल असं तिने थकावट म्हणून करणार काम हे असं असते आईला. आणि बसून हे जे प म्हणतात ना पहिलेचे लोक असं काम करायचे, आता मॉपनं पुसलाले म्हणून त्यांना कंबरदुखी. आईची कधी कंबरदुखी होत नाही, आई काहीच नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पुसून बघत जावा, ह्या अशा प्रकारे पुसा तुम्ही, खूप छान राहते माणूस. आणि ते जे मॉप निघालं ना त्या मॉपमुळे उलट बिमाऱ्या वाढल्या आपल्या शरीरातले. आता हे असंच करत आई पूर्ण फरशी पुसत इथंपर्यंत येते. आता माझं सुद्धा बाहेर चाललेलं आहे थोडं थोडं काम, मी थोडंसं धुणं धुवून टाकलेलं आहे, हे बघा बघू शकता. पहिलं विजय दादा दोघं आंघोळ्या करून, आज गुरुवार आहे, साईबाबाच्या मंदिरातली आत्ताच आरती झालेली आहे. दोघं की नाही ऑफिसमध्ये थोडंसं काम आहे त्याला, त्याचं नेट चलत नव्हतं रात्री म्हणून त्यानं आत्ता गेलाय कामाला, तर त्यामुळे करून आणखी नऊ साडेनऊपर्यंत घरी येऊन मग नाश्ता पाणी करून दहाच्या ड्युटीला पुन्हा जाईल त्यानं. पण तोपर्यंत तरी जाऊन येतो म्हणून गेलाय. नळ येणार आहे म्हणून पाईप लावून ठेवलेला आहे. चहाचे भांडे झालेले आहेत, चहा पिणं झाले सर्वांचं. बघूया पाणी ते आल्यानंतर मग आता बाहेरची साफसफाई भरपूर आहे आज इतकी की नाही, ती सुद्धा दाखवेन तुम्हाला मी काय काय असते ते. हे बघा अशा प्रकारे एकदम छानपैकी हे असं घर पुसून काढावं लागतंय आईला. बघू शकता तुम्ही, तुम्ही काय म्हण काही नावं ठेवू नका, फक्त आमची पद्धतच आहे ही गावाकडली, तुम्हालाही आवडली का हीही सांगा आम्हाला. अशा पद्धतीनेच घर पुसावं लागतंय. हे बघा अशा प्रकारे फरशी बघा तुम्ही एकदम स्वच्छ स्वच्छ निघते मस्त.
साधे लोक आम्ही खेड्याकडचे.
मध्ये मीठ टाका, हळद टाका, मंगळवार असलं की हळद मीठ टाका, रोगराई येणार नाही.
डब्बा ते डब्बा टाक, डब्बा टाक.
आणि आम्ही सुद्धा ते मोठा डब्बा मामाने आणून दिलेला आहे, त्या डब्यातलं टाकून आम्ही घर पुसतो, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता हे मामानी आणून दिलेलं आहे हैदराबादहून. का तर इकडं हे सगळं तुम्हाला आम्हाला काही मिळत नाही बघा, तुम्हाला खरं सांगायला काय, हे असं टाकायचं, बकेटात पाणी घ्यायचं, कपडा पिळू पिळू पुसून टाकायचं, बस. काही मॉप राहत नाही, काय राहत नाही, असंच पुसायचं आणि असंच काढायचं, हेच आयुष्य आहे इकडलं गावाकडलं. तर असंच गरिबाचं जीवन आहे, हेही जीवन तुम्हाला दाखवावं म्हणून सनी माणसानं दाखवलेलं आहे.
म्हणूनच लई वरती दाखवेना,
भरपूर नोकऱ्या असतील, ड्युट्या असतील, शेतं राहतात, घरं राहतात, पण आपली पद्धत सोडत नाहीत. ती पद्धत जी आहे तीच ठेवायची. तर ही बघू शकता त्याच्यामुळे जास्त काम मी दाखवतच नाही.
म्हणून लई काम दाखवावंच
तरी ब्लॉग आज दाखवा म्हणलं तर एका बाईला किती काम असते ते मला दाखवायचं होतं. आईला तर भरपूर काम असतात, तरी घरचे काय म्हणतात, आता कुणीही राहू दे, काय म्हणतात, अरे काय काम होतं, माझी तरी एक ताट होती, एक वाटी होती, एक कप होता असं म्हणतात. पण ते एका बाईला तेवढ्या सगळ्यांचं काम किती पडत असेल हे कोणी म्हणत नाही. आता बघा फरशी कशी चकाचक निघालेली आहे, तुम्ही बघू शकता किती कशी वाटत आहे बघा ही फरशी पुसल्याच्या नंतर. मग आता पूजा झाली, किचन ओटा झाला आणि आता फरशी बघा ही कशी चमचम दिसत आहे, फरशी दिसत आहे की नाही. मग झालं असं बघा स्वच्छ करून घ्यायचं. आता ही फरशी पुसून घ्यायची आहे, झालं. मग कसं मी आता पुढलं ब्लॉग पुन्हा दाखवते. इथंपर्यंतचा ब्लॉग असा आहे बघा, बघू शकता आईने पिळून घेतलेला आहे कपडा, आता पुसून घेते आहे सगळं रूम, मी बाहेरले कामं करून घेते. तर तुम्ही बघू शकता सकाळी आमचं काम तिथंपर्यंत झालेलं होतं. मग हे वापस आले, मला करणं मला ब्लॉग करणं झालं नाही, नाश्ता केलं, सगळं केले त्यांनी, वापस ड्युटीला निघून गेले. मग पाणी आलं, हे बघा पाणी सगळीकडे प्यायचं पाणी आम्हाला घागरीनं भरून घ्यावं लागते. भांडे झाले बघा नाश्त्याचे. आणि आता आई बघा तिकडं सगळे रोजचं काम तिचं सर्व बकेटं घासून काढायचं म्हणलं तर आंघोळीला घेतलेले, धुण्याला, पाण्याला सगळे घेतलेले. तर थांबा मी दाखवते इकडं पाणी आम्हाला कसं भरावं लागते गावाकडं, का तर चार चार दिवस पाणी मिळणार. हे बघा असं घागऱ्यानं भरून मध्ये आणून भरून ठेवून घ्यावं लागतंय. हे बघा अशी कळश्या, अशी काही बाटल्या स्वच्छ गाळून माठ सगळं भरून ठेवून घेतलं ना प्यायला चार दिवस चालतंय, जास्त काय पाणी लागत नाही. आणि बिसलरीचं पाणी घरात कोणीच पित नाहीत, खरं सांगायला काय कोणीच पित नाहीत. बिसलरीचं पाणी कडू लागतंय म्हणतात गावाकडं. बिसलरीचं पाणी आणलं तरी पित नाहीत. नळाचं पाणी फ्लोराईड आणि ब्लिचिंग पावडर घालून आलेलं राहते पाणी, स्वच्छ पाणी राहतंय, तेच गोडं पाणी आम्हाला पिलं जातंय. आणि हे बघा आईचं काम, धुणं तर झालेलं आहे आमचं. आणि आता हे अंगण बरं वाटतंय का तुम्हीच बघू शकता. तर आता हे सर्व धुवून काढते आता आई स्वच्छ नळाला. आता टाक्या सगळे भरून घेतलेले आहेत, ती टाकी भरली, ही टाकी भरली, वरची टाकी भरली जे किचनमध्ये पाणी येतंय. आता सगळं झालेलं आहे. आता हे असं घालून आई सगळं धुवून घेते. बघा अशी कामं असतात गावाकडल्या बायकांना. अजून आमच्यापेक्षाही गावाकडे राहणारे का म्हणतात माहीत आहे त्यांना, तुम्हाला काय काम असते, फोन केलं की म्हणतात तुम्हाला काय काम असते, काय नवरा मुलगा ड्युटीला गेला की काय असते घरामध्ये, काय शेण का पाणी असं म्हणतात. बघा बरं ते का बकेट जे आपले कलरचे बकेट असतात की नाही ते स्वच्छ घासून धुवून भरून घेतलं ना की चार दिवस पाणी येईना गेलं तरी चालतंय. आमच्याकडे बोर नाही, त्यामुळे आम्हाला नळाचंच पाणी भरपूर भरून ठेवून घ्यावं लागते. लोकांच्या दाराला गेलं तर कोणी पाणी देत नाही इथं. तर गावाकडं म्हणतात तुम्हाला काय काम असते, बघू शकता तुम्हाला शेण पाणी तर काम असेल, इथं तर त्याच्यापेक्षा भारी काम राहते भरपूर. हे बघा असं सगळं भरून घ्यावं लागते पाणी, तर उद्या परवा वापरायला पाणी राहते.
बघा की हे सगळं मी ॲसिड घालून ठेवले होते आत्ता सगळीकड, म्हणजे शेवाळ झालं होतं म्हणून. सारखं पाण्याचं उघडं स्पेस आहे, उघडं रान असल्यामुळे तिथं पाणी पडलं पावसाचं की शेवाळ बनलेलं आहे. त्यामुळे मी ॲसिडची बॉटल आणायला लावले होते. पूर्ण बॉटल ओतून टाकले तर बघा किती स्वच्छता निघाली आहे सगळं. ते मधून बेसनचं पाणी यायचं पाईप ठेवलेलं आहे तिथं, त्यामुळे तसं वाटत आहे. सगळं आई घासून काढली आता. आता बघूया काय असं बकेटं सगळे भरून घेवलेली आहे. असे कामं असतात. खूप जण म्हणतात काय काम असते, तर मी आज बारकाईनं बाई माणसाचं आपण म्हणतो हेच दाखवायचं नाही तेच नाही, पण भरपूर कामं असतात. दाखवायला बसलं ना तर भरपूर कामं आहेत बाई माणसाला, कमी नाहीत. हे इकडं बघा आमचं आंब्याचं झाड, आता आंबे देऊन देऊन पाप बिचारा एकटा बसलाय. परवा आम्ही छोटंसं आंब्याचं झाड लावलं होतं इथं, तर बघा त्याला घोसल्याचा किडा आहे असतो ना, तो खा पानं सगळे खाऊन टाकून दोन पानावर ठेवले बघा त्या झाडाला. हे बघा बघू शकता, तुम्हाला इथं दिसेल छोट. हां तसं करतात. तिकडं कोरफड, छोटासा कढीपत्ता, असं सगळं छोटं छोटं लावलेलं आहे, काही होत नाही म्हणून चांगलं वाटतं. इकडं येऊन बसायला आनंद वाटतंय, का तर इकडं झाडाखाली आणि असं थंडावा असतो इकडं सगळं वरी, त्यामुळे बरं वाटतं इकडं येऊन बसायला, थंड वाटतंय. असं बाज आहे, बाज टाकून बसायला ते. गावाकडं पाणी भरून ठेवून घ्यावं लागते. तुम्ही म्हणत असाल ह्याच्यात काय, टाक्यामध्ये पाणी भरून ठेवून घ्यावं लागते. कधी नळ येवो न येवो, पाण्याची कधी पाईपलाईन फुटली म्हणतात, कधी लाईटच नाही म्हणतात. उन्हाळ्याला खूप त्रास झालेला होता. आता बघा हे सगळे वट्टे, हे सगळं कोरडं कोरडं आहे, हे वट्टा म्हणतात ह्याला, रा गावाकडं असं बसायला केलेलं असतं. तर आता बघा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं की मग तुम्हाला दाखवते किती कोरडं फक्क एकदम मस्त वाटतंय. आता माझे भांडे झालेले आहेत जरा. मग तुम्हाला आईचं आजचं रुटीन कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि असंच दररोजचे रुटीन बघायचे असले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.